नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण नवरात्री विशेष ही शेंगदाण्याची चिक्की पाहतोय. तर तुम्ही ते चिक्की पहा ना, काय सुरेख झाली आहे, अगदी मोकळी निघतीये, अजिबात चॉपरला वगैरे काही चिकटलेली नाही आहे. त्याच्या वड्या बघा तुम्ही इथे. आणि चिक्कीला देखील एक छान प्रकारची चकाकी आलेली आहे, शाईन दिसतीये, रंग देखील सुरेख आलेला आहे. आज आपण अगदी योग्य प्रमाण वापरून ही चिक्की बनवणार आहोत. तर चला वेळ न वाया घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे शेंगदाणे कमी किंवा जास्त करू शकता. तर हे शेंगदाणे आपल्याला अगदी मंद आचेवरती खरपूस होईपर्यंत एक 7 ते 8 मिनिटांपर्यंत हे शेंगदाणे आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी मंद आचेवरती हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर शेंगदाणे जेवढे आपण खरपूस मंद आचेवरती भाजू तेवढी चिक्की आपली खाण्यासाठी छान लागते. तर इथे एक 5 ते 7 मिनटं झाले आहेत, शेंगदाणे मी भाजून घेतले आहेत. शेंगदाण्यांना तुम्ही इथे पाहू शकता छान असे डाग पडलेले आहेत, त्याची साल थोडीशी क्रॅक गेलेला आहे सालींना. त्याची साल जर काढून पाहिली तर शेंगदाण्याला डाग पडलेला आहे. तर आता हे शेंगदाणे छान असे भाजले गेले आहेत, याला आता आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे शेंगदाणे पूर्णपणे आपल्याला सुरुवातीला थंड करून घ्यायचे आहेत. एक 2-3 मिनटं, 2-3 मिनिटांमध्ये हे शेंगदाणे छान असे थंड होतात. तर आता इथे शेंगदाणे थंड झालेले आहेत. आता यांची साल काढून घ्यायची. चला तर मग अगदी हलक्या हाताने या शेंगदाण्यांना चोळून चोळून याची साल आपण संपूर्ण काढून घेणार आहोत. एखादा अर्ध्या शेंगदाण्याची साल तशीच राहिली तरी काही हरकत नाही. तर इथे मी संपूर्ण शेंगदाण्यांची साल काढून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता शेंगदाणे आपले छान असे भाजले गेलेले आहेत. शेंगदाणे हातावरती ज्यावेळेस चोळत होते त्यावेळेस याचे 2 भाग झालेले आहेत. तर छान शेंगदाणे भाजल्यामुळे याचे 2 भाग अगदी अलगदपणे झालेले आहेत. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला अर्धे शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. तर आज आपण क्रश शेंगदाणा चिक्की बनवतोय. तर आता हे शेंगदाणे आपल्याला छान रवळ असे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. खूप जास्त बारीक करायचे नाहीत, थोडेसे रवाळ ठेवायचे आहेत. तर इथे अशा पद्धतीने मी याला मिक्सरवरती बारीक फिरवून घेतलेलं आहे. तर आता हे सुरुवातीला एक बॅच मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता हे राहिलेले शेंगदाणे देखील आपल्याला अशाच पद्धतीने मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तर हे राहिलेले शेंगदाणे देखील मी छान असे मिक्सरला फिरवून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता आपले संपूर्ण शेंगदाण्यांची इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता हे ताटात, मोठ्या ताटातच मी ते काढून घेते. तर इथे तुम्ही पाहू शकता खूप जास्त मी याला बारीक केलेलं नाही किंवा खूप जास्त याच्यामध्ये अर्धाले शेंगदाणे ठेवलेले नाहीत. अगदी रवाळ ज्या पद्धतीने आपण रवा असतो ना त्या पद्धतीने हा शेंगदाण्याचा आपण इथे कूट करून घेतलेला आहे. आता चिक्कीसाठी लागणारा पाक बनवणार आहोत. तर पाक बनवताना सुरुवातीला आपल्याला 1 चमचा इतकं साजूक तूप घ्यायचं आहे. तर तूप टाकणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी काय हरकत नाही. पण तूप टाकलं तर चिक्कीला एक आपल्या छान अशी शाईन येते, त्यामुळे तूप टाकायचे. तर ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने आपण इथे 1 वाटी बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे. लक्षात घ्या, 1 वाटी शेंगदाण्यासाठी 1 वाटी गूळ हे अगदी योग्य प्रमाण आहे चिक्कीच्या पाकासाठी. तर गूळ घेताना साधाच गूळ घ्यायचा आहे, चिक्कीचा वगैरे काही गूळ घ्यायचा नाही. आता इथे मी हा साधाच गूळ वापरलेला आहे किंवा मग मार्केटमध्ये चिक्कीचा गूळ भेटतो, बरेच जण चिक्कीचा गूळ आणतात, पण आपल्या घरातला जो रेग्युलर गूळ असतो त्यापासून देखील छान अशी ही चिक्की बनते. तर तुम्ही इथे बघू शकता आपली देखील चिक्की साध्या गुळापासून खूप छान बनणार आहे. तर हा गूळ आपल्याला पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. बरेचसे जण याच्यामध्ये 1-2 चमचे याच्यामध्ये पाण्याचे टाकतात, तर तसंही काही करायची गरज नाही आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्णपणे आपला गूळ हा वितळायला सुरुवात झालेली आहे आणि गुळाचा रंग देखील आता हळूहळू बदलायला सुरुवात झालेली आहे. आता हा पाक बनवताना लक्षात घ्यायचं आहे, गॅस अजिबात मोठा करू नका, मध्यम आचेवरती हा पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सलग असं एकसारखं हा पाक हलवतीये, अजिबात म्हणजे तो कुठेही खाली लागणार वगैरे नाही, त्यामुळे आपल्याला हा सतत असा हलवत राहायचा आहे, जे संपूर्ण पाक आपला एकसारखा तयार होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता आता जो पाकाचा रंग आहे तो बदलायला सुरुवात झालेली आहे. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत ज्या घरी चिक्की बनवतात, पण त्यांची चिक्की अशी विकत आपण जी मार्केटला चिक्की खातो तशी होत नाही. तर त्याचं हेच कारण आहे की आपण जे शेंगदाण्याचं आणि गुळाचं प्रमाण घेतो ते कुठेतरी कमी जास्त होतं, त्यामुळे ही चिक्की तशी बनत नाही. पण मी जे आज व्हिडिओमध्ये तुम्हाला याची रेसिपी सांगितलेलं आहे किंवा याचं जे प्रमाण दाखवलेलं आहे अशा प्रमाणामध्ये तुम्ही ही एकदा चिक्की नक्की बनवून पहा. तुमची देखील चिक्की आज माझ्या चिक्कीप्रमाणेच बनणार आहे. तर आता इथे हा पाक आपण एकदा चेक करूयात झालाय की नाही. आता इथे ताटलीमध्ये मी थोडंसं पाणी घेतले, याच्यामध्ये आपल्याला हे पाकाचे 1-2 ते 3 ड्रॉप टाकून घ्यायचे आहेत. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, गॅस कमी करा, त्यानंतर आपल्याला हा पाक चेक करायचा आहे, नाहीतर मग खालचा पाक जळायला जाईल. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, त्यानंतर हा पाक झाला आहे की नाही हे आपल्याला व्यवस्थित कळतं. तर त्याची गोळी तर तयार होतीये, पण हा पाक आणखी झालेला नाही आहे. तुम्ही ते पाहू शकता, याला जर असं खेचलं तर रबरासारखं खेचला जातोय, म्हणजे हा पाक आणखी तयार झालेला नाही. आणखी एखाद मिनिटभर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा हा पाक तयार करून घ्यायचा आहे. एखाद मिनिटाभरात हा पाक आपला बनवून तयार होणार आहे.
तर आता इथे आणखी 1-2 मिनटं मी हा पाक शिजवून घेतला आहे. तुम्ही इथे बघू शकता पाकाचा रंग अगदीच बदललेला आहे. पुन्हा एकदा हा पाक चेक करूयात. थोडासा पाक आपल्याला इथे ताटलीमध्ये काढून घ्यायचा आहे. गॅस कमी करा, त्यानंतर हा पाक आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे आता हा पाक आपला झालेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर हा अशा पद्धतीचा आपल्याला खरं तर पाक हवा आहे. जर दोन्ही हातांमध्ये पाकाची गोळी घेतली आणि हाताने जर मोडली तर ती पटकन तुटल्या गेली पाहिजे. तर आता हा पाक आपला बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद करते 1-2 मिनिटांसाठी. हा पाक एकदा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला जे तयार करून घेतलेले शेंगदाण्याचा क्रश आहे तो या गुळामध्ये टाकून द्यायचा आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, आता हे संपूर्ण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस लगेच चालू करू नका, आधी हे सर्व मिक्स करून घ्या व्यवस्थित. शेंगदाणे आणि गूळ एकजीव झाले पाहिजेत. आता इथून पुढे आपल्याला हात पटपट चालवायचे. तर आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गॅस मी बंदच केलेला आहे शेंगदाण्याचं क्रश टाकल्यानंतर. आता हे छान असं मिक्स होतंय. आता आपल्याला गॅस अगदी मंद आचेवरती चालू करायचा आहे, म्हणजे हे छान असं व्यवस्थित मिक्स होईल. गुळाचा पाक पूर्ण शेंगदाण्यांना लागला पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे मिक्स होतंय. गुळाची चिक्की बनवताना परत एकदा सांगते, लक्षात घ्या, शेंगदाण्याचं आणि गुळाचं प्रमाण हे अगदी बरोबर एकसारखं असलं पाहिजे, कमी किंवा जास्त करू नका. तर इथे आता हा गोळा बनवून तयार झालेला आहे. आता ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे सेट करायला लावायचं आहे त्याला आधीच आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालं आहे, गॅस बंद करते आणि मी इथे चॉपरवरती याला सेट करून घेणार आहे. तर आता हे सर्व मिश्रण मी इथे चॉपरवरती टाकून घेतलेलं आहे. आता इथे संपूर्ण मिश्रण मी याच्यावरती टाकून घेतलं आहे. हाताने थोडंसं सेट करून घेते, फार जास्त गरम नाही आहे म्हणून मी इथे हात लावलेला आहे या मिश्रणाला. आता हे छोट्याशा वाटीच्या मदतीने मी असं पसरवून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे. आता हे मी वाटीच्या साहाय्याने छान असं पसरून घेतलं आहे आणि त्यानंतर आता मी इथे लाटण्याने याला छान असं लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला कितपत हे जाड पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे याला तसं लाटून घेऊ शकता. तर इथे आता एक 10 ते 15 मिनिटांसाठी याला आपण थोडंसं थंड होऊ देणार आहोत. त्यानंतर आपल्याला ज्या आकारामध्ये चिक्की हवी आहे त्या आकारामध्ये आपण याला नंतर कट मारून घेणार आहोत. तर आता हे थोडंसं थंड झालं आहे. आता याच्यावरती आपण सुरीच्या साहाय्याने अगदी आपल्याला ज्या आकारामध्ये ही चिक्की हवी आहे त्या आकारामध्ये याला कट मारून घ्यायचं. तर मी ते चौकोनी आकारामध्ये ही चिक्की कापून घेणार आहे.
थोडंसं कोमट असताना आपल्याला लगेच याला सुरीने असं कट मारून घ्यायचं, म्हणजे चिक्की थंड झाल्यानंतर ज्यावेळेस आपण हिला कट करतो तर ती पटकन अशी आकारामध्ये तुटल्या जाते. त्यामुळे आपल्याला ही थोडीशी कोमट असताना त्याला आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे ह्या चिक्कीला आपण आकार देऊन घेतलेला आहे, म्हणजेच कट करून घेतलेली आहे. आता ही चिक्की आपल्याला साधारण 1 ते 1.5 तासासाठी पूर्णपणे थंड होऊ द्यायची आहे. तोपर्यंत आता आपण हिला साईडला ठेवून देणार आहोत थंड होण्यासाठी, म्हणजे ती छान अशी सेट होईल. तुम्ही ते जवळून पाहू शकता काय सुंदर अशी आपली चिक्की दिसतीये. नवरात्रीसाठी ही तुम्ही एकदा नक्की घरी ट्राय करून पहा. तर आता इथे 1 ते 1.5 तास झालेला आहे आणि चिक्की तुम्ही इथे पाहू शकता पूर्णपणे थंड झालेली आहे. तर आता इथे मी चिक्की काढून पाहते. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी सहजपणे आपली ही चिक्की निघतीये. तर छान अशी ही आपली गूळ शेंगदाण्याची चिक्की बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी ही चिक्की तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी सहजपणे ही चिक्की आपली तुटल्या जाते. अगदी मार्केटला ज्या पद्धतीने ही चिक्की मिळते ना त्याच पद्धतीने आज आपण घरच्या घरी ही चिक्की बनवलेली आहे. आणि ही चिक्की 10 ते 12 दिवसांसाठी एक हवाबंद डब्यामध्ये तुम्ही जर स्टोअर करून ठेवली तरी देखील चालेल, अजिबात खराब होणार नाही. तर आपण ही सगळी चिक्की आता ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपली ही गूळ शेंगदाण्याची नवरात्र स्पेशल अशी चिक्की बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.